श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वामी दत्त यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर्वांना विनंती आहे की आपण जर श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन जे व्हिडिओ येतात आपल्या सेवेचे आणि हिंदू धर्मातील सण व्रत वैकल्य याचे जे व्हिडिओ येतात त्याचे माहिती तुम्हाला मिळावी, त्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत की आपण आपल्या घरामध्ये जर सतत वादविवाद होत असतील आणि नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये वास करत असेल, खूप प्रमाणात नकारात्मकता आपल्या घरामध्ये झालेली असेल आणि घरात चिडचिड, वादविवाद, घरात प्रत्येक सदस्यांचं प्रत्येकाशी न पटणं, वादविवाद होणं, खूप छोट्या छोट्या क्षुल्लक कारणाहून वाद होणं आणि पतीपत्नीमध्ये न पटणं, अमावस्या पौर्णिमेला आपल्या घरामध्ये खूप प्रचंड प्रमाणात निगेटिव्हिटी, नकारात्मकता वाटणे, घरात न करमणे आणि घरात असं उग्र वास येऊन घरामध्ये असं अत्यंत अढळ प्रमाणात निगेटिव्हिटी, नकारात्मक शक्तीचा वास असणं, असं याची जाणीव होणं आणि घरामध्ये सतत चिडचिड, नैराश्य आणि खूप त्रास होणं, या त्रासावर आपल्याला सतत कोणाला तरी दृष्ट लागणं, नजरदोष होणं किंवा व्यवसायामध्ये ठप्प राहणं, अशा प्रकारचे जे काही आपल्याला दोष आणि हे जे काही आपल्याला प्रश्न जेव्हा उद्भवतात तेव्हा आपण परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपाआशीर्वादाने एक सेवा आपण करत असतो. तर त्या सेवेला कालभैरवाची सेवा असं म्हटलं जातं. तर कालभैरव हे अतिशय उग्र प्रमाणात दैवत आहे आणि ते सद्गुरूंचे दास आहेत. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचं कार्य करण्यासाठी श्री कालभैरव देव हे नेहमी तत्पर असतात, ते त्यांचे दास आहेत. तर आपण आपल्या घरातील नैराश्य, चिडचिड आणि नकारात्मकता गमावण्यासाठी आपण जी ही काही सेवा करता याला कालभैरवाची सेवा असं म्हटलं जातं. तर आपण सर्वप्रथम बघू शकता, आपण घराच्या देवाऱ्यासमोर आपण एक पाट मांडून घेतलेला आहे आणि त्या पाटावर एक वस्त्र टाकलेलं आहे आणि त्या वस्त्राबरोबरच आपण 11 अगरबत्त्या घेतलेल्या आहेत. आणि आपल्याला सर्वात आधी अशी एक प्लेट ठेवून त्याच्यामध्ये अगरबत्तीचं स्टँड ठेवायचं आहे आणि 11 अगरबत्त्या घ्यायच्या आहेत. आणि त्याचप्रमाणे आपण परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांना सर्वात आधी विनंती करायची आहे, महाराज माझ्या घरातील जे नैराश्य, नकारात्मकता, भांडणे, वादविवाद, चिडचिड आणि घरातील सदस्यांचं न पटणं आणि घरात अतिशय करमणूक होणं आणि व्यापारात होणारा तोटा आणि घरात येणारी नकारात्मक शक्ती यामुळे मला खूप त्रास होत आहे. त्यासाठी मी 11 अगरबत्त्या लावून श्री कालभैरव महाराजांचे कालभैरवाष्टक स्तोत्र याचं मी पठण करणार आहे आणि त्या पठणाद्वारे आपण मला कृपा आशीर्वाद द्यावा की महाराज या घरातील जी नकारात्मक शक्ती आहे ती संपूर्णपणे जाऊ द्या आणि घरात शुभ चैतन्य नांदू द्या. कालभैरव हे अतिशय उग्र प्रमाणात दैवत आहे, ते महाराजांचे दास आहेत आणि त्यांचं महत्त्व एवढं आहे की भूतबाधा, पिशाच बाधा, करणी बाधा, भानामती, घरात केलेला प्रयोग आणि तुमच्यावर आलेली वाईट नजर, घराला लागलेली दृष्ट, व्यवसायाला लागलेली दृष्ट, एखाद्याच्या जेवणाला सुद्धा दृष्ट लागते. तर या प्रमाणात आपल्याला जेव्हा ह्या समस्या भासू लागतात त्यावेळेस आपण घरामध्ये दुपारी 12च्याच नंतर हा उपाय करायचा आहे आणि अमावस्येला तर खूप फलदायी हा उपाय आहे. तर आपण सर्वप्रथम महाराजांना विनंती करून आपण आपल्या घराच्या म्हणजे जो देवघर आहे त्याच्यासमोर एक पाट ठेवून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण त्या पाटावर एक प्लेट ठेवलेली आहे, अगरबत्तीचं स्टँड ठेवलेलं आहे आणि आपण 11 अगरबत्त्या प्रज्वलित करून कालभैरव महाराजांना विनंती करूयात की घरातील सर्व जी नकारात्मकता आहे ती घालवा आणि घरात शुभ चैतन्य निर्माण करा आणि आपल्या कृपाशीर्वादाने सर्व प्रकारचं संरक्षण, घराचं, व्यवसायाचं, घरातील प्रत्येक सदस्यांचं संरक्षण तुम्ही करा. यासाठी ही सेवा आहे, अतिशय फलदायी आहे. बघा, आता पोळ्याची अमावस्या येणार आहे, त्या अमावस्येला जर खूप मोठी अमावस्या आहे, त्या अमावस्येला जर आपण ही सेवा आपल्या घरामध्ये जर केली आणि ती रक्षा जर आपण सर्वत्र फुंकली घराच्या आजूबाजूनं तर खूपच त्याचा आपल्याला फायदा होईल आणि घराच्या सदस्यांना प्रत्येकांना ती रक्षा अशी उतरती लावायची, कपाळातून नाकाकडे अशी थोडीशी उतरती लावायची आणि त्याने खूप मोठ्या प्रमाणात संरक्षण आपलं होत असतं. तर आपण व्हिडिओ याच माध्यमातून बनवलेला आहे की सर्वांना या सेवेबद्दल कळावं आणि ही सेवा अतिशय पॉवरफुल असल्यामुळे परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचा आधी तुम्ही एक 11 वेळा किंवा एक माळ महाराजांची जप करायचा, कारण गुरूंच्या आज्ञेशिवाय आपण कुठलीच सेवा करू शकत नाही आणि केली तरी ते फलित होत नाही. तर आपण महाराजांचा आधी सर्वात आधी जप घेऊया. सर्वात आधी आपण महाराजांचा जप करायच्या आधी ह्या अगरबत्त्या पेटवून घेतलेल्या आहेत आणि महाराजांना ओवाळून ह्या अगरबत्त्या आपण या अगरबत्ती स्टँडमध्ये लावलेल्या आहेत. तर अगरबत्त्याची रक्षा जी आहे ती रक्षा या प्लेटमध्येच पडावी अशा प्रकारे आपण अगरबत्त्या लावून घेतलेल्या आहेत. अगरबत्त्या लावल्यानंतर आपण सर्वप्रथम महाराजांचं 11 वेळा नामस्मरण करणार आहोत. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आता आपण कालभैरवाची सेवा घेणार आहोत. तर आपण आपल्याला सर्वप्रथम कालभैरवाचे जे अष्टक आहेत ते अष्टक आपल्याला जे 9 अष्टक आहेत कालभैरवाचे तर त्यातील आपल्याला 8च अष्टक म्हणायचे आहेत आणि 11व्या वेळाच पूर्ण आपल्याला कालभैरवअष्टक वाचायचं आहे. तर मी या व्हिडिओच्या अंतर्गत तुम्हाला फक्त एकच वेळा कालभैरवअष्टक म्हणून दाखवणार आहे, कारण असं जर केलं तर व्हिडिओ खूप मोठा होणार. तर याच प्रमाणात मी तुम्हाला एक वेळा कालभैरवअष्टक म्हणून दाखवणार आहे आणि त्यानंतर काय करायचं ते सांगणार आहे. आणि जे कालभैरवअष्टक आहे ते आपल्याला 11च वेळा म्हणायचं आहे, कारण त्याचा प्रभाव जो असतो 11 आवर्तनाचा तो खूप असतो, त्यामुळे आपल्याला 11च वेळा म्हणायचं आहे. तर आपण कालभैरवअष्टक म्हणून घेऊया. श्री गणेशाय नमः. ओम देवराज सेव्यमान पावनाद्रिपंकजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्करं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविग्रहं प्रभुं विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं सिद्धं समस्तलोकविग्रहं विनिक्पिनिं मनोज्ञहेम किङ्किनीलसत्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताकमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुका प्रभावी रामपादयुग्मकं नित्यमत्मितीयमिष्टमैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदृष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तति दृष्टिपादनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसंगनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोवितं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवष्टकं पठन्ति मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवान्द्रिसंनिधिं ध्रुवम्. इति श्रीमच्छंकराचार्यविरचितं कालभैरवाष्टकं संपूर्णम्. आता ही रक्षा जी आहे, या अगरबत्त्यांची जी रक्षा या ताटामध्ये पडते ती रक्षा आपण हातामध्ये घेतलेली आहे आणि हीच रक्षा आपल्याला सर्वत्र घराच्या आजूबाजूनं फुंकायची आहे, म्हणजे टाकायची आहे आणि घरातील सर्व सदस्यांना ही रक्षा कपाळी लावायची आहे. यामुळे सर्व प्रकारचं संरक्षण, भय, नैराश्य, कशाची जर भीती वाटत असेल, कोणाची जर टोक लागली असेल, नजर बाधा, घराला झालेला जी दृष्ट आहे, घरात न करमणे, भूतबाधा, पिशाच बाधा, या सर्व बाधेपासून या रक्षेतून आपल्याला सुटका मिळणार आहे. आणि ही रक्षा आपण लावल्यानंतर अतिशय प्रभावशाली ही रक्षा आहे. फक्त 11 वेळा आपल्याला महाराजांची सेवा करून 11 वेळा कालभैरवअष्टक म्हणायचं आहे, कारण 11 वेळा जर कालभैरवअष्टक म्हटलं तर खूप प्रमाणात त्याचा प्रभाव होतो. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ज्यांना कोणाला या सेवेची गरज असेल तर अमावस्येच्या दिवशी, मंगळवारी, शुक्रवारी आपण दैनंदिन जीवनात रात्रीसुद्धा ही रोज सेवा करू शकता. याने खूप मोठा आपला फायदा होत असतो.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ज्यांना कोणाला गरज असेल त्यांना सुद्धा ही लिंक तुम्ही शेअर करू शकता, जेणेकरून इतरांचा सुद्धा फायदा होईल. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.